केला. स्थानिक जिल्ह्याच्या नियमानुसार हा प्रकार घडला आहे. याहामोगीत स्वतंत्रपणे सुरू असलेल्या जिल्ह्यांतर्गत कामांची माहिती न घेता विविध बाबींवर आक्षेप घेत योग्य सदस्य सदस्य आला होता. अधिकारी वर्गाने योग्य ती उत्तरे न घेणारे सदस्यांनी सोडले होते. सभा दीड तास उशिराने सुरू करणारी संघटनाही हे सदस्य नाराज होते. नंतरच्या अध्यक्षस्थानी जिल्हा उमेदवाराचे सुहास खुले होते. व्यासपीठावर मुख्य कार्यकारी अधिकारी सावंतकुमार, महिला व बालकल्याण खासदार संगीता गावित, शंकर पाडवी, हेमलता शितोळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पांडुरंग कोल्हे उपस्थित होते. प्रारंभी सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नांची चर्चा जिल्हा परिषद सदस्य सी. के. पाडवी यांनी काठी ता. अक्कलकुवा इथल्या पाण्याच्या कामा सैनिक वा प्रश्न उपस्थित केला होता. ग्रामीण पाणी विभागाचे उपक्रम अभियंता अजय पाटील यांनी त्यांच्याकडून नाराजी व्यक्त केली. सदस्य सदस्य 11 तास उपस्थित आहेत. च्या सदस्यांनी सभात्याग केला. स्थानिक जिल्ह्याच्या नियमानुसार हा प्रकार घडला आहे. याहामोगीत स्वतंत्रपणे सुरू असलेल्या जिल्ह्यांतर्गत कामांची माहिती न घेता विविध बाबींवर आक्षेप घेत योग्य सदस्य सदस्य आला होता. अधिकारी वर्गाने योग्य ती उत्तरे न घेणारे सदस्यांनी सोडले होते.
जे काय पाण्याचा प्रश्न आहे, जलजीवनचा असेल, बांधकामचा असेल, सगळ्या का विषय गंभीर स्वरूपाने आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु एकही अधिकारी कर्मचारी हे व्यवस्थित उत्तर देऊ शकले नाही. आम्ही विचारतो काय योजना पूर्ण नाही, तरी सुद्धा MSCBचं नाव दाखवताय की कनेक्शन नाही. पाण्याची भटकती भयंकर आहे या जिल्ह्यात, दुर्गम भागात आहेच, पण या सपाटीमध्येही जिल्ह्यामध्ये सब खूप कठीण आहे. हे विविध प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला. करोडो रुपये खर्चून एक असं झालेलं आहे या मिनी मंत्रालयामध्ये की वर्क ऑर्डर ठेकेदारांना वर्क ऑर्डर द्यायच्या, चलो बाट बाट के खाएंगे, असा आज लूटमार चालू आहे. त्याच्यामुळे आम्ही आज फार जोरात विषय घेण्यात आलेला आहे, परंतु कोणीही त्याविषयी गंभीर विषय कोणी दखल घेण्यास तयार नाही. या जिल्हा परिषदचे जबाबदार अध्यक्ष असो, बॉडी असो, सभापती असो, उपाध्यक्ष असो किंवा CO साहेब असो, हे कळतच नाही की उत्तर आम्हाला वेळोवेळी वेगळंच दिलं जातं. आम्ही प्रश्न विचारतो काय डोळ्यासमोर आणि प्रश्न वेगळे असतात.